नमस्कार मंडळी, आजचा दिवस भारतासाठी खूप खास ठरलाय. संरक्षण असो, खेळ असो किंवा मग देशातल्या गोष्टी, सगळीकडेच काहीतरी महत्त्वाचं घडलंय. चला तर मग पटकन बघूया आजच्या मोठ्या बातम्या. तर प्रश्न हा आहे की आज भारताने जगावर आपली छाप नेमकी कशी पाडली? याचं उत्तर आपल्याला संरक्षण, खेळ आणि देशातल्या काही खास घडामोडींमध्येच सापडणार आहे.
आपण आज तीन भागांमध्ये हे सगळं बघणार आहोत. पहिला भाग आहे भारताची स्ट्रॅटेजिक पावलं, दुसरा आपल्या चॅम्पियन्सनी गाजवलेला मंच आणि तिसरा देशातली प्रगती आणि आव्हानं. मग करूया सुरुवात.
चला सुरू करूया आपल्या पहिल्या भागापासून, भारताची सामरिक पावलं. म्हणजे संरक्षण आणि डिप्लोमसीच्या फ्रंटवर नक्की काय काय झालंय ते पाहूया.
सगळ्यात आधी एक आकडा, चौथा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, हा चौथा क्रमांक कसला? तर हा आहे भारताचा रँक नुकत्याच आलेल्या 2025च्या ग्लोबल फायर पॉवर इंडेक्समध्ये. सोप्या भाषेत सांगायचं तर आपलं सैन्य जगातल्या सर्वात शक्तिशाली सैन्यांपैकी एक आहे, चौथ्या नंबरवर.
आणि हा चौथा नंबर साधासुधा नाहीये, कारण बघा, या लिस्टमध्ये आपल्यापुढे फक्त अमेरिका, रशिया आणि चीन आहेत. त्यांच्यानंतर थेट आपलं नाव. म्हणजे विचार करा, भारत जगातली चौथी सर्वात मोठी मिलिटरी पॉवर बनलाय. आपल्या मागे साऊथ कोरियासारखे देश आहेत.
पण बघा, सैन्याची ताकद फक्त सैनिक किंवा शस्त्रांवर नसते, ती टेक्नॉलॉजीवरही अवलंबून असते. आणि इथेच एक भारी गोष्ट समोर येते, सॉफ्टवेअर डिफाईन्ड रेडिओ किंवा SDR. आता हे काय आहे? तर ही एक एकदम स्मार्ट कम्युनिकेशन सिस्टम आहे, जी पूर्णपणे आपल्या देशात, भारतात बनली आहे. यामुळे आपलं सैन्य आता आणखी सुरक्षित आणि आत्मनिर्भर बनेल.
आणि हे बनवलं कोणी आहे हे ऐकून तर आणखी अभिमान वाटेल. याचं डिझाईन केलंय DRDOनं आणि ते बनवलंय BELनं. म्हणजे काय, तर आयडियापासून ते फायनल प्रॉडक्टपर्यंत सगळं काही आपलं स्वदेशी. ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे.
आता मिलिटरी पॉवर तर झालीच, पण भारताचे आंतरराष्ट्रीय संबंधही तितकेच मजबूत होत आहेत. बघा, INS सतलजने मॉरिशससोबत समुद्राचा एक महत्त्वाचा सर्वे पूर्ण केलाय, जे हिंद महासागराच्या सुरक्षेसाठी खूप गरजेचं आहे. एवढंच नाही तर नवी दिल्लीत इंडो पॅसिफिक देशांसोबत चर्चा झाली आणि इंटरनॅशनल सोलर अलायन्सशी बैठकही झाली. या सगळ्यामुळे जगात भारताचं महत्त्व आणखी वाढतंय.
ठीक आहे, तर आता मोठ्या स्ट्रॅटजी आणि डिप्लोमसीबद्दल बोलून झालं. आता वळूया त्या लोकांकडे, त्या चॅम्पियन्सकडे, ज्यांनी स्वतःच्या हिमतीवर देशाचं नाव मोठं केलंय. चला, त्यांची गोष्ट ऐकूया.
आणि या सेक्शनची सुरुवातच इतकी जबरदस्त आहे की काय सांगू, एका वर्ल्ड रेकॉर्डने. हो, एका तरुण भारतीय वेटलिफ्टरने फक्त मेडल नाही तर थेट नवीन यूथ वर्ल्ड रेकॉर्डच बनवलाय.
या आपल्या चॅम्पियनचं नाव आहे प्रीतिस्मिता बोई. बहरीनमध्ये एशियन यूथ गेम्स सुरू आहेत. तिथे तिने 44 किलो गटात कमाल केली आहे. नुसतं गोल्ड मेडल नाही जिंकलं, तर एक नवीन यूथ वर्ल्ड रेकॉर्ड तिच्या नावावर केलाय. काय जबरदस्त कामगिरी आहे, नाही का?
आणि थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. बुद्धिबळातही भारताचाच बोलबाला आहे. युरोपियन चेस क्लब कपमध्ये आपले दोन ग्रँडमास्टर्स डी गुकेश आणि दिव्या देशमुख दोघांनीही गोल्ड मेडल पटकावलंय, म्हणजे डबल धमाका.
खेळाच्या मैदानावरून आता थेट येऊया आपल्या ताटापर्यंत, म्हणजे अन्न आणि कृषी क्षेत्राकडे. कारण इथेही एका भारतीयाने आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठा सन्मान मिळवलाय. त्यांना टॉप ॲग्री फूड पायनियर म्हणून गौरवलं गेलंय.
आणि हे दुसरे तिसरे कोणी नसून आपले सर्वांचे लाडके शेफ संजीव कपूर आहेत. वर्ल्ड फूड प्राइज फाउंडेशनने त्यांना हा पुरस्कार दिलाय अन्न आणि कृषी क्षेत्रातल्या त्यांच्या महत्त्वपूर्ण कामाबद्दल.
ओके, तर आता आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या या सगळ्या चांगल्या बातम्यांनंतर आपण परत आपल्या देशात येऊया. इथे मात्र चित्र थोडंसं संमिश्र आहे. म्हणजे एका बाजूला चांगली बातमी आहे, तर दुसऱ्या बाजूला काही गंभीर आव्हानं सुद्धा आहेत.
सुरुवात करूया एका खूप मोठ्या आणि सकारात्मक बातमीने केरळमधून. तिथला कोझिकोड जिल्हा आता अत्यंत गरिबीमुक्त जिल्हा म्हणून जाहीर झालाय. आणि हे कसं झालं माहितीये? तर सरकारने प्रत्येक गरजू कुटुंबाला शोधून काढलं आणि त्यांना जे हवंय, म्हणजे अन्न, घर, रोजगार, ती मदत थेट त्यांच्यापर्यंत पोहोचवली. ही खरंच एक खूप मोठी सामाजिक कामगिरी आहे.
पण जसं मी म्हणालो, एका बाजूला हे यश आहे, तर दुसऱ्या बाजूला ओडिशामध्ये एक वेगळाच संघर्ष सुरू आहे. सातकोसिया टायगर रिझर्व्हमध्ये, म्हणजे जिथे वाघांना वाचवायचं आहे, तिथे राहणारे लोक आणि त्यांचे हक्क यांच्यात एक मोठा तणाव निर्माण झालाय.
आरोप असे आहेत की लोकांना या व्याघ्र प्रकल्पातून हलवताना नियमांचं पालन झालं नाहीये. त्यामुळे आता थेट मानवाधिकार आयोगानेच यात लक्ष घातलंय आणि त्यांनी अधिकाऱ्यांकडून सगळी कागदपत्रं मागवली आहेत. म्हणजे आता या प्रकरणाची सखोल चौकशी होणार हे नक्की.
आता ग्रामीण भागातील या आव्हानांवर बोलतोच आहोत, तर शेतकऱ्यांसाठी काम करणाऱ्या एका खूप महत्त्वाच्या संस्थेबद्दलही बोलूया. ही संस्था म्हणजे आपल्या देशाच्या शेतीचा कणा आहे असं म्हटलं तरी चालेल.
या संस्थेचं नाव आहे नॅशनल सीड्स कॉर्पोरेशन, म्हणजे NSC. ही संस्था 1963 पासून शेतकऱ्यांना चांगल्या प्रतीचं बियाणं पुरवते. का? तर जेणेकरून आपल्या देशातलं शेतीचं उत्पादन वाढेल. आणि हो, ही कृषी मंत्रालयाच्या अंतर्गत काम करते.
आणि आता शेवटची पण एक छोटीशी आंतरराष्ट्रीय बातमी, थेट सेंट्रल आफ्रिकेतून.
मध्य आफ्रिकेतला देश आहे कॅमेरून. तिथे पॉल बिया हे नवे राष्ट्रपती म्हणून निवडून आले आहेत. तर बघा, आजचा दिवस कसा होता. एका बाजूला वर्ल्ड रेकॉर्ड, लष्करी ताकद आणि दुसऱ्या बाजूला देशातले संघर्ष आणि आव्हानं. मग आता खरा प्रश्न हा आहे की भारताची पुढची वाटचाल कशावर ठरेल? आपल्या या यशावर की या आव्हानांवर? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का? पुन्हा भेटूया.